भोसला मिलिटरी स्कूलमध्ये बिबट्याच्या शोध मोहिमेस वेग, विद्यार्थिनींसाठी जनजागृती सत्र. भोसला मिलिटरी स्कूल, नाशिक येथे राबवण्यात आलेल्या शोध मोहिमेमध्ये बिबट्याचा कोणताही वावर आढळलेला नसल्याचे वनविभागाने स्पष्ट केले आहे. सुरक्षेच्या दृष्टीने वनविभागाचे पथक परिसरात सतत गस्त घालून असून शंका असलेल्या ठिकाणी 8 ट्रॅप कॅमेरे बसवण्यात येत आहेत. शाळेतील CCTV कॅमेऱ्यांची तपासणीही शाळा प्रशासनाच्या मदतीने करण्यात येत आहे. निवासी विद्यार्थिनींसाठी आज जनजागृती सत्र आयोजित करण्यात आले असून वन विभागाचे अधिकारी व रेस्क्यू नाशिक डिव्हिजनने आवश्यक त्या सुरक्षा सूचना दिल्या. परिसरातील दाट गवत व इतर ठिकाणांची स्वच्छता मोहीम शाळा प्रशासनाकडून करण्यात येत आहे. रात्री थर्मल ड्रोनसह पुनश्च शोधमोहीम व गस्त होणार आहेत. नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये, तसेच कुठेही बिबट्याचा वावर आढळल्यास तत्काळ वनविभागाशी संपर्क साधावा, असे आवाहन करण्यात आले आहे. MAHARASHTRA NEWS 99साठी पत्रकार जाकीर शेख, नाशिक.